पुणे शहराचा इतिहास हा किमान तेराशे वर्षा वर्षाचा आहे, किमान.
किमान.
आणि खरं म्हणजे पुणे शहराचं जर बघायचं झालं तर इथली जी कुंभारवेस हा जो भा-, भाग आहे, म्हणजे आजचं कुंभारवाडा हा जो भाग आहे, तर कसबा पेठ म्हणजे,
हो. कुंभारवाडा.
हं.
तर तिथे सातवाहन काळातले अवशेष ॲक्च्युअली सापडतातच. म्हणजे आज सुद्धा व-, एखादा वाडा जेव्हा, अ, रिडेव्हलपमेंटसाठी किंवा, अ, हे करण्यासाठी खणला जातो तेव्हा तिथं पायामध्ये आपल्याला सातवाहन काळातल्या विटा आणि सगळ्या गोष्टी सापडतात. त्यामुळे त्याचाच अर्थ पुणे शहर दोन हजार वर्षाचं आहे किमान. पण त्याचा लेखी स्वरूपातला पहिला उल्लेख हा आपल्याला इसवी सन सातशे अठ्ठावन्न या सालातला सापडतो.
हं.
आणि तो ह्या, अ, राष्ट्रकूटांच्या राज्यामधला एक विषय होता, पुणक विषय असा उल्लेख तो येतो. विषयाचा अर्थ एक जिल्ह्याचं ठिकाण होतं थोडक्यात म्हणजे.
हं.
अच्छा.
आणि आता पुण्यातली जी काही गावं आहेत, तर आता उदाहरणार्थ एक ताम्रपट आहे, तर त्याच्या, त्या ताम्रपटाच्या द्वारे बोपखेल हे जे गाव आहे ते दान दिलेलं आहे. बोपखेल हे पुणे जिल्ह्याच्या उत्तरेला आत्ता जिथे सी एम ई आहे, कॉलेज
हं, हं.
हो.
ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंग,
हं.
हो.
ते बोपखेल, त्याच्या चतुस्सीमा म्हणून सांगितलेली गावं आहेत. मग त्याच्यामध्ये भोसरी आहे, भेसौरी असं त्या गावाचं नाव येतं, भेसौरी किंवा कलस असं गावाचं नाव येतं, ते कळसच आहे ॲक्च्युली सध्याचं.
भेसवरी बरं नाव होतं. <chuckles> हं.
किंवा दुसरा एक आणखी ताम्रपट आहे त्याच्यानंतर काही वर्षांनी दिलेला, त्याच्यामध्ये थेऊरचा उल्लेख येतो, आळंदीचा उल्लेख येतो. आता ती आळंदी ही चोराची आळंदी आहे, म्हणजे सासवडच्या
ओके. हं.
हां.
रेल्वे ट्रॅकवर असलेली आळंदी.
देवाची.
हां, त्यामुळे अशा प्रकारचे वेगवेगळे आपल्याला उल्लेख हे सापडतात.